नमस्कार मित्रांनो, तर बघा सातव्या महिन्याचा म्हणजे गोदभराईचा कार्यक्रम आहे आणि आम्ही इथं सजावटिंग करून राहिलो. डोहाळे डोहाळे आहे आज, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. तर बघा आम्ही तिथं सगळं ड्रायफ्रूट वगैरे पाच वाट्या सजवायच्या आणि काय काय त्याच्यामध्ये आम्ही सुनबाईसोबत आणि ताई हेल्प करायला माझी ताई होती सोबत. बघा सुनबाईनी रांगोळी काढली आमची, किती छान रांगोळी आहे ना डोहाळे जेवण म्हणून. आणि हे सगळं सजावट केलं होतं त्या दिवशी पूर्ण, बघून घ्या. कार्यक्रमाला खूप छान वाटलं आणि खूपच छान अप्रतिम कार्यक्रम झाला मित्रांनो. तर मी पण तुम्हाला थोडं दाखवून देते म्हटलं की मी कुठे गेली होती, काय काय झालं, काय काय बघितली नाही का, तर तुम्हाला पण बघायला मिळेल. तर मी हा छोटासा ब्लॉग म्हणजे तयार केला मी. तर त्याच्यानंतर बघा मग ही आहे कल्याणी आणि ही सर्वात आधी म्हणजे हिची लुक असं होतं आणि त्याच्यानंतर लुक चेंज केलं आम्ही. तर तिला म्हटलं घे ना गं थोडं व्हिडिओमध्ये ये, तर तिचा मी थोडा व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या ताई बघा ह्या आम्ही डान्स करायला बसलो स्टेजवर. कुणी येणार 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 ग, कुणी येणार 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 ग. बघा ती ताई आहेत मोठ्या ताई आणि आम्ही सगळ्या चौघी बहिणी आहोत आणि कल्याणी मोठ्या ताईची मुलगी कल्याणी. हिचं होतं डोहाळेचा कार्यक्रम, तर त्यासाठी मी गावाला गेली होती गोंदियाला. आणि बघा मग सुनबाईसोबत मी एक कॉमेडी व्हिडिओ तयार केला.
का हो सुनबाई, पोळ्या पटापट पटापट बेलत पण नाही तू.
का सासूबाई, आताच तर एक पोळी दिली.
कुठं पोळी आहे तव्यावर?
कुठे गेली इथली पोळी?
कसं वाटलं तुम्हाला मित्रांनो हे व्हिडिओ नक्कीच
चुका आपण करत जा आणि माझ्यावर नाव घेत जा.
का माझी सासू अशी
कमेंटमध्ये सांगा बरं, मला उत्सुकता राहील ह्या व्हिडिओ विषयी ऐकायला.
काय माझी ही सून अशी
दिसते टोमके मारते.
बघा ॲक्शन कशी वाटली तुम्हाला, सुनबाई पण बघा मला.
पटापट पटापट करत जा.
आणि ही ट्रेन गेली तिथून. आणि हे बघा त्यांच्या मागे ही जागा वाडीमध्ये तर कोबी वगैरे लावून होती छान, म्हटलं हिरवं हिरवं गार आहे तर थोडी व्हिडिओ घेतली. त्याच्यानंतर मी कल्याणीसोबत थोड्या व्हिडिओ केल्या आणि हे शॉर्ट्सला तुम्हाला तर बघायला मिळेलच. हे व्हिडिओ तयार केली तर मी पाळण्यावर थोडं बसून सगळं कार्यक्रम आटोपल्यानंतर थोडा वेळ आम्ही दोघेही बसलो पाळण्यावर आणि तिच्यासोबत मी व्हिडिओ घेऊन टाकली.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
तुम्हाला पण बघायला पाहिजे ना व्हिडिओ, हे बघा.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
आणि तिथं मी एक गाणं म्हटले, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात कोणी नाही.
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
जावई आहे त्यांची सगळं आम्ही क- लग्नाची कॅसेट बघत होतो, लग्नाचं थोडं व्हिडिओ वगैरे, सगळे नाचत होते मंडळी. आणि मग मी सकाळी सव्वीस जानेवारीचा दिवस नाही का, तर मी गेली झेंडा फडकवायला. गावचा कार्यक्रम अटेंड करते म्हटलं थोडं. आणि हे बघा मुलं, आणि अशा प्रकारे झेंडावंदन करण्यात आलं आहे. तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत. तिरंगी झेंडे की जय, भारत माता की जय. आणि मग मी तिथून सगळे व्हिडिओ केल्यानंतर मी मग बसले ट्रेनमध्ये आणि आली गो- नागपूर. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा.